आता पाहणार आहोत सविस्तर बातमी.
लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीच्या पूर्वसंध्येला सोलापुरातील रेल्वे स्टेशन नजीक असलेल्या lokshahir annabhausathe यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी समाज बांधव, अण्णाभाऊ प्रेमींची आणि सोलापूरकरांची मोठी गर्दी झाली होती. आपल्या लेखणीनं अनेक साहित्यकृती निर्माण केलेल्या lokshahir annabhausathe यांना यावेळी अभिवादन करण्यात आलं. पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर नसून ती दलित, कामगार आणि शोषितांच्या तळहातावर तरलेली आहे, असा सिद्धांत अण्णाभाऊ साठे यांनी मांडला. त्यांनी अनेक शाहिरी, पोवाडे तसंच 40 वर कादंबऱ्या लिहिल्या आहेत. शिवाजी महाराजांवर अण्णाभाऊ साठे यांनी रचलेला पोवाडा हा परदेशात देखील त्यांनी सादर केला होता. अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य क्षेत्रातलं आणि सामाजिक क्षेत्रातलं काम हे बहुमोल आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत देखील त्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. त्यांच्या या महान कार्याबद्दल त्यांच्या जयंतीदिनी विनम्र अभिवादन.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात The News Plus. News Plus बरच काही.